नमस्कार, मी गायत्री कुलकर्णी पाककलाच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण नारळी पौर्णिमा स्पेशल साखर घालून नारळी भात कसा बनवायचा ते बघणार आहोत. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा आणि रेसिपी फक्त बघू नका तर तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. रेसिपी घरी करून बघा आणि रेसिपीचं सविस्तर साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलंच आहे, तेही बघायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉनला क्लिक करायचं. यासाठी मी येथे एक वाटी तांदूळ घेतलाय. तांदूळ कोणताही घेऊ शकता, सुवासिक किंवा साधा कोणताही चालेल. त्याच वाटीने एक वाटी साखर घेतली आहे. साखरेची गोडी तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. एक मोठी वाटी भरून नारळाचा चव घेतलाय, वेलची पावडर घेतली आहे, ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, लवंग, केशर अथवा केशरी रंग आणि साजूक तूप घेतलेलं आहे. सुरुवातीला तांदूळ एका मोठ्या भांड्यामध्ये घेऊन दोन तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. धुतलेला तांदूळ बाजूला ठेवूयात आणि ज्या वाटीने आपण तांदूळ घेतला होता त्याच वाटीने मोजून बरोबर चार वाटी पाणी घ्यायचे. हे पाणी गरम करायला ठेवायचे व एक उकळी आणून घ्यायची आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये एक छोटा चमचा साजूक तूप, लवंग टाकायची आणि परत एकदा एक उकळी आणून घ्यायची आहे. यानंतर या पाण्यामध्ये जो आपण धुवून ठेवलेला तांदूळ आहे ते टाकूयात आणि सावकाश मंद आचेवरती व्यवस्थित असा भात करून घेऊयात. तांदूळ शिजवताना त्याचे तुकडे होणार नाहीत किंवा फार मऊ असा शिजणार नाही याची काळजी घ्यायची, कारण नारळी भात हा मोकळाच असतो, फार मऊ होणार नाही आणि कच्चा राहणार नाही याची काळजी घेऊनच हा तांदूळ शिजवून घ्यायचा. अजून हा तांदूळ कच्चाच आहे, थोड्या वेळ शिजवून घेऊयात. तांदळासाठी जेव्हा आपण चार वाट्या मोजून पाणी घेतलं होतं, एखाद्या वेळेस तांदूळ जर जुना असेल तर पाणी जास्त लागू शकतं, वरतून लागेल तसं थोडंसं पाणी तुम्ही टाकू शकता. तांदळामधलं पूर्ण पाणी आटले, भात मस्त असा शिजलाय, त्याच्यावरती झाकण ठेवूयात आणि झाकण काढून गॅस बंद करायचा आहे. भात पूर्ण थंड करून घ्यायचा आहे. त्यासाठी काय करा, एखाद्या मोठ्या ताटलीमध्ये भात पसरून टाका किंवा मग चाळणीमध्ये ओतून त्यातलं थोडंफार पाणी असेल तर ते काढून टाका. दुसऱ्या भांड्यामध्ये एक वाटी साखर टाकायची आणि अर्धी वाटी पाणी टाकून त्याचा एक तारेचा पाक करायचा आहे. यामध्ये ड्रायफ्रूट, वेलची पावडर, ओल्या नारळाचा चव, केशरी रंग हे सगळं टाकून एक तारेचा पाक होईपर्यंत व्यवस्थित एकत्र करून घ्यायचा आहे. साखरेचा एक तारेचा पाक तयार आहे. हे भांडं बाजूला ठेवूयात आणि जो भात आपण थंड करायला ठेवलेला होता ते भाताचं भांडं घ्यायचं आहे. साखरेचा पाक व्यवस्थितपणे भातामध्ये टाका. हलक्या हाताने भात चांगला एकत्र करून घ्या.
आणि नंतर गॅस चालू करून त्यावरती हे भांडं ठेवून पाक व्यवस्थित भातामध्ये मुरेपर्यंत शिजून घ्यायचा आहे. साखरेचा पाक फार कडक होणार नाही याची काळजी घ्यायची, नाहीतर मग भातसुद्धा कडक होईल आणि तो खाताना चांगला लागणार नाही. त्या हिशोबाने आपल्याला भात आणि साखरेचा पाक व्यवस्थित शिजून घ्यायचा आहे. साखर भात तयार आहे. गॅस बंद करायचा आहे. गरमागरम असा आपला नारळी पौर्णिमा स्पेशल साखर वापरून बनवलेला नारळी भात तयार आहे. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत तुम्ही बघितलीच त्याबद्दल धन्यवाद. आणि अशाच भरपूर साऱ्या रेसिपी बघायच्या आहेत त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, फेसबुक पेजला फॉलो करायचं आहे. धन्यवाद.